नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत च छ ज झ त्र ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर. म्हणा माझ्या मागे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अह. चला आता ह्या अक्षरांची बाराखडी बघूया. च छ ज झ त्र. म्हणा माझ्या मागे. च चा ची ची चु चू चे चै चो चौ चम चह. छ छा छी छी छु छू छे छै छो छौ छम छह. ज जा जी जी जु जू जे जै जो जौ जम जह. झ झा झी झी झु झू झे झै झो झौ झम झह. त्र त्रा त्रि त्री तृ तृ त्रे त्रै त्रो त्रौ त्रम त्रह. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.